महावाक्यार्थ ते शून्य कैसे बापा, सत्वर नयनी पाह आत्मप्रभा. प्रभा शीत उष्ण दोहीचे ही सार, प्रणव हा सारा सार आडतारय्या. ज्ञानदेव म्हणे सोपाना ते ऐसे, निराकार असे आकारासी. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सात ज्ञान विज्ञान योग याच्या तिसऱ्या श्लोकाचं आपण चिंतन करत आहोत. मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यत्तपि सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. अर्थात सहस्रावधी मनुष्यापैकी एखाद्याला सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करता येतो किंवा तो प्रयत्नशील एखादाच होतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्यांमध्ये त्या माणसांपैकी एखादाच मला म्हणजे भगवंताला तत्वतः जाणतो असं भगवंत स्वतः अर्जुनाला सांगतायत. सर्वसामान्य मानव प्राणीही इतर प्राण्यांप्रमाणे आहार, निद्रा, भयमैथुन या विषयामध्ये गर्क झालेला असतो. प्रत्येक प्राण्याला जगण्याकरता आहार गरजेचा आहे, निद्रा, झोप तितकीच आवश्यक आहे. एक लाख रुपये देतो, सात रात्र झोपू नका. पैशाच्या हव्यासापोटी पोटी एखादा कोणी हे चॅलेंज स्वीकारले महाराज, पण दोन रात्र तीन रात्र गेले की तो म्हणाल मला ते पैसे नको, काही नको, मला आधी झोप घेऊ द्या. निद्रा जीवाकरता तितकीच आवश्यक आहे महाराज. आहार, निद्रा, भय, प्रत्येकाला मरणाचं भय आहे, भीती आहे. एखाद्या प्राण्याचं छोटं पिल्लू जरी असलं, शेळीचं पिल्लू असलं, उड्या मारत तिरपट तिरपट उडी मारत जातं, पण विहीर दिसली की विहिरीच्या बाजूनं ते पडत नाही महाराज, पलीकडच्या बाजूनं उडी मारतं. कोण शिकवतं त्याला? भीती आहे महाराज. आणि मैथून, प्रत्येक प्राणी आपला वंश वाढीकडं त्याचा कल असतो. माणूससुद्धा या गोष्टीला अपवाद नाही आहे. परंतु हे करत असताना बुद्धी इतर प्राण्यांना जी दिलेली नाही ती मानवाला दिलेली आहे आणि त्या बुद्धीचा वापर करून मनुष्याला आपल्या स्वस्वरूपाची जाणीव करून घेता येते. आणि एकदा ती जाणीव झाली की मग भगवंत स्वरूप सहज करतं, ईश्वर तत्व सहज करतं आणि आपण त्याशिवाय दुसरं काहीही करता कामा नये, कारण आपलं हित त्याच्यात आहे. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयांची. तसे संस्कार झालेले असले की मनुष्य बरोबर अध्यात्माच्या वाटेनं जातो महाराज. पण त्या वाटेनं आलेले सर्वच पूर्णपणे मला जाणून घेतील असं नाही भगवंत म्हणतात. या जाणणाऱ्यांपैकी पहिली गोष्ट जाणणाऱ्यांचं प्रमाण भगवंत सांगतायत की मनुष्याणाम सहस्रेषु, सहस्रावधी मनुष्यांपैकी एखादा सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो. आपलं हित त्याला कळतं आणि त्या दृष्टीनं तो प्रयत्नशील होतो. पण ते प्रमाण हजारात एक, आणि तेही द्वापार युगातलं आहे महाराज, कलियुगातलं नाही. आणि अशी सिद्धी प्राप्त करणाऱ्या माणसांपैकी एखादाच भगवंत म्हणतात मला पूर्णपणे तत्वतः जाणतो. नाहीतर बाकी इतर प्राण्यांप्रमाणेच आहार निद्रा भयमैथुन चारी योनी सर्व योनी समसमान, सर्व योनींमध्ये समाविष्ट आहे. मनुष्यही त्याला अपवाद नाही. त्यातच आपलं आयुष्य मनुष्य घालवतो, संपवतो महाराज. आणि या श्लोकावर भाष्य करताना मनुष्याणाम सहस्रेषु कश्चिद् वेत्त्यपि सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन् मां वेत्ति तत्वतः यावर भाष्य करताना माऊली म्हणतात आजच्या या बाराव्या क्रमांकाच्या ओळीमध्ये, जैसा भरलेल्या त्रिभुवना आतू एका चांगो अर्जुना निवडोनी कीजे सेना लक्षवरी. या ठिकाणी दृष्टांत देत आहेत माऊली की अर्जुना, मनुष्यांनी भरलेल्या या त्रिभुवनात फौजेमध्ये सैन्यामध्ये ठेवण्याकरता एक एक असा शूर निवडून घेतला जातो आणि त्या निवडलेल्या लक्षावधी फौज तयार केली तरी त्या फौजमध्ये एखादाच असा शूरवीर निघतो. त्याप्रमाणे जैसा भरलेल्या त्रिभुवना, या त्रिभुवनातून एखादाच मला जाणून घेतो. जैसा भरलेल्या त्रिभुवना आतू एक एक चांगो अर्जुना निवडोनी कीजे सेना लक्षवरी. लक्षातून एक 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 निवडून घ्यावा आणि त्या निवडलेल्यातून एखाद्यानेच पूर्ण शौर्य दाखवावं.
तसं या साधक दशेमध्ये आलेल्यांमध्ये एखादाच मला पूर्णपणे जाणून घेतो, बाकी सगळं भरती म्हणून आहे. अंतिम ध्येय प्राप्तीचं भाग्य, मला पूर्णपणे जाणून घेण्याचं भाग्य एखाद्या सिद्ध पुरुषाला प्राप्त होत असतं. आणि ते प्रमाण भगवंतही सांगतायत की मनुष्याणाम सहस्रेषु कश्चिद्यत्तपि सिद्धये यतमा यततामपि सिद्धानाम कश्चिन माम वेत्ति तत्वता. माऊली तेच सांगतात की जैसा भरलेल्या त्रिभुवना आतू एक एक चांगू अर्जुना, निवडोनी कीजे निवडोनी कीजे सेना लक्षवरी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.